आणि महाराष्ट्रामध्ये कोण आहे? हात वर कर. मी भाषणच संपवतो, चर्चा करा. जास्त इंटरेस्ट नाही. मी पुढची सभा आहे, वेळ वाचवायला मी लगेच जातो. तुम्ही या ठिकाणी गोळा झालात, मगासपासून भाषणं चालू आहेत आणि माझ्या भाषणासाठी एवढ्याचसाठी थांबला असाल, त्याची नावं आधीच घेतलेली आहेत, पण मी जास्त बोलण्याची गरज नाही. तुम्ही सगळा आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात. अनेक प्रश्नांची माझ्या आधीच्या वक्त्यांनी चर्चा केलेली आहे.